श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे येत्या पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र हे खूप मोठं पर्व असणार आहे. महाशिवरात्र हा वर्षातून एकदाच येणारा आणि खूप फलदायी असा उत्सव असतो. या दिवशी शिवाची आराधना केल्याने आपल्याला खूप चांगल्या प्रकारचे फळ भेटत असते. महाशिवरात्रीनिमित्त महादेवाची कोणती उपासना करावी, व्रतवैकल्य कसं करावं, या दिवशी कोणता नैवेद्य महादेवांना दाखवावा, कोणत्या उपासना कराव्या, कोणता मंत्र म्हणावा आणि काय करावे या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. महाशिवरात्र दोन हजार सव्वीस ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. हा दिवस भगवान शिवांच्या पूजा आणि आराधनेचा दिवस आहे. महाशिवरात्र हा फाल्गुन मासाच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केले जाते. महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी काही प्रहर सांगितले आहे. या वेळेमध्ये जर पूजा केली तर त्याचं निश्चितच चांगल्या स्वरूपात फळ आपल्याला भेटत असतं. तर बघूया की महाशिवरात्रीचा प्रारंभ कधी आहे, समाप्ती कधी आहे आणि त्याचे मुहूर्त कधी आहेत. चतुर्दशी तिथी प्रारंभ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी होणार आहे. चतुर्दशी चतुर्दशी तिथी ही समाप्त सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. निशिता काळ म्हणजे पूजा मुहूर्त सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला रात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होणार आहे. तर एक वाजून एक मिनिटांपर्यंत हा काळ असणार आहे. या काळामध्ये पूजा केल्याने निश्चितच चांगलं फळ भेटत असतं. त्यानंतर पारणा मुहूर्त हा सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी साठ मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी तर सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं. देवघरातील सर्व देवांची पूजा करावी. महादेवाची मूर्ती किंवा शिवलिंग असेल तर त्यांना स्नान घालावे, पंचामृताने अंघोळ घालावी. महादेवाच्या पिंडीवरती जलधारा धरावी, बेलपत्र आणि धोत्र्याचं फळ फूल अर्पण करावं आणि संपूर्ण मनोभावे महादेवाची पूजा करावी. महादेव हे साधे भोळे दैवत आहे. मनापासून केलेली सेवा महादेवापर्यंत पोहोचत असते. तुम्ही मनापासून महादेवाला दूध आणि पाणी जरी अर्पण केलं तरी देखील ती सेवा महादेवांपर्यंत पोहोचणार आहे. त्याबरोबरच आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवचालिसा पठण करायचे आहे. शिवलीलामृताचं पठण करायचं आहे. नाहीच जमलं तर शिवलीलामृतामधला अकरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. रात्रभर जागरण करायचं आहे. शिवाचं नामस्मरण, भजन, पूजन करायचं आहे. या रात्री जर आपण शिवाची आराधना केली तर त्याचं निश्चितच चांगल्या स्वरूपात आपल्याला फळ भेटत असतं.
महादेवाची शिवरात्रीच्या दिवशी पूजा केली तर सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. कुठल्याही कार्यामध्ये सहज यश आणि सिद्धी प्राप्त होते. आपल्या कुठल्याही अडचणी सोडवण्यासाठी ही सेवा आपल्याला खूपच फलदायी ठरू शकते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवाची आराधना आणि पूजा करायची आहे. याच दिवशी महादेव आणि पार्वती यांचा विवाह झालेला होता. तर महाशिवरात्र हे खूप अनोखं पर्व आहे. या दिवशी आपल्याला दानधर्म करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना दानधर्म करू शकता. यामध्ये तुम्ही अन्नदान हे श्रेष्ठदान मानलं गेलेलं आहे, तर तुम्ही अन्नदान करू शकता. यामध्ये एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान द्या किंवा वस्त्रदानसुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी केलेल्या दानाचं फळसुद्धा आपल्याला इतर दिवशींपेक्षा खूप अधिक पटीने भेटत असतं. तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. खिचडी आणि फळे खाऊन आपण हा उपवास करू शकतो. या दिवशी आपल्याला महादेवांना कवठाचा नैवेद्य दाखवायचा असतो. कवठ हे एक प्रकारचं फळ आहे. त्यामध्ये गूळ कालवून हाच नैवेद्य महादेवांना महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केला जातो. त्याचबरोबर या दिवशी शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करावी. या दिवशी महादेव अग्निस्वरूपामध्ये पृथ्वीवरती प्रकटले होते. तर या दिवशी आपल्याला जमल्यास महादेवाची मंदिरात जाऊन पूजा करा किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही महादेवाची पूजा करू शकता. शिवरात्रीच्या दिवशी दिवसा पूजा केल्यापेक्षा रात्री पूजा केल्याने अधिक फळ मिळतं. या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.